नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करूयात 9वी 9th standard mathematics part 1चं second chapter, ज्याचं नाव आहे रिअल नंबर, यावरती आज आपण चर्चा करतोय. तर रिअल नंबर मधला प्रॅक्टिस सेट 1.1 आज आपण पाहणार आहोत, सॉरी 2.1 आपण आज पाहणार आहोत. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि या अगोदर सेट चॅप्टरवरती आपण व्हिडिओ बनवले, त्याचबरोबर मॅथमॅटिक पार्ट 2चं पहिलं चॅप्टर जे आहे त्यावरती सुद्धा चर्चा केलेली आहे. आधीच्या व्हिडिओ तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या अगोदरच्या व्हिडिओच्या लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. तर जाऊयात मित्रांनो पुढे. या ठिकाणी हा जो पहिला जो प्रॅक्टिस सेट आहे तो समजून घेऊयात आपण यामधला, म्हणजे प्रॅक्टिस सेट नंबर 2.1 जो आहे त्याच्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे, classify the decimal form of the given rational number. म्हणजे जे काही रॅशनल नंबर आपल्याला आता दिलेले आहेत त्यांना क्लासिफाय करायचं कशामध्ये, टर्मिनेटिंग किंवा नॉन टर्मिनेटिंग असेल. आता हे जे रॅशनल नंबर आहेत हे रॅशनल नंबर आपल्याला कसे दिलेले आहेत, पी अपॉन क्यू फॉर्ममध्ये. तर याला कशामध्ये आणायचं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट याला डेसिमल फॉर्ममध्ये आणायचं. आणि डेसिमल फॉर्ममध्ये आणल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही डिव्हाइड करता एखाद्या नंबरला, डिव्हाइड केल्यानंतर तुम्हाला काहीतरी आन्सर मिळतं. उदाहरणार्थ समजा मी जर का 25ला जर मी 5ने डिवाइड केलं तर 5 5 जा 25, माझं आन्सर आलं 0, म्हणजे मला 0 मिळालं रिमाइंडर. तर अशा प्रकारे हा जो आहे म्हणजे 25/5 याला आपण काय म्हणणार बाबा, हा जो आहे तो टर्मिनेटिंग आहे. म्हणजे हा जो 25/5 हा जो आपल्याला दिसतोय नंबर हा टर्मिनेटिंग आहे. परंतु ज्यावेळेस आपण एखाद्या वेळेस डिवाइड करतो एखाद्या नंबरला, उदाहरणार्थ तुम्ही 22/7 केलं, 7ने 22ला डिवाइड केलं तर 7 3 जा बाबा, 7 3 जा 21, 22 मधून 21 गेले 1, इथं आला 0, पॉईंट घेतला 7 1 जा 7, परत आपण 10 मधून 7 गेले आपल्याकडे किती राहिले बाबा 3, इथं घेतला 0, परत 7च्या टेबलमध्ये 7 4 जा वगैरे. तुम्ही इथं डिवाइड करत जाल पण तुम्हाला इथं रिमाइंडर मिळणार नाही आणि इथं तुम्हाला पूर्ण भाग जाणार नाही. या ठिकाणी ज्यावेळेस पूर्ण भाग नसेल जाणार, ज्यावेळेस अशा प्रकारच्या नंबरला आपण काय म्हणणार की नॉन टर्मिनेटिंग. आता प्रत्यक्षामध्ये आपण काही एक्झाम्पल्स जे आहेत ते आपण बघून घेऊयात. ओके, आता किंवा कधी कधी काय होतं, एखादा number repeat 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 येतो, सारखा रिपीटेशन जर होत असेल तरी तो नॉन टर्मिनेटिंगमध्ये जाईल, नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग टाईपमध्ये जाईल. ओके, आता बघा या ठिकाणी आपल्याकडे 13/5, आता 5ने काय करा, या ठिकाणी 5ने आपल्याला डिवाइड करायचं आहे 13ला. बघा 5 2 जा 10, आता इथं 5च्या टेबलमध्ये 13 येत नाही म्हणून 5 2 जा 10, 13मधून 10 गेले 3 आले. आता आपल्याला या ठिकाणी 5च्या टेबलमध्ये 3 येत नाही, 3 हा छोटा नंबर आहे, मग वर पॉईंट घेऊ, खाली 0 घेतला. आता 5च्या टेबलमध्ये बघा 5 6 जा आपल्याकडे किती आलं बाबा 30 आलं, 30मधून 30 गेले बाबा 0 आले आपल्याकडं. म्हणजे अशा प्रकारे इथं बघा 13/5 जर आपण केलं तर आपल्याला आन्सर मिळतं 2.6 मिळतं. मग हा कुठला नंबर झाला, इंटू टर्मिनेटिंग, हा काय बाबा टर्मिनेटिंग टाईप आहे. मग इथं आपण लिहू शकतो हा जो नंबर आहे तो टर्मिनेटिंग आहे.
ओके, आता पुढचा जो प्रश्न जो आहे त्याच्यात जर आपण बघितलं, हा जो आहे बघा 11ने 2ला डिवाइड करा. आपल्याला 11ने डिवाइड करायचं 2ला. आता 11च्या टेबलमध्ये 2 तर येत नाही, मग इथं 0 घ्या, इथं 0 पॉईंट घ्या. 11 1 जा 11, 20मधून 11 गेले बाबा 9 आला, एक 0 घेतला इथं, बरोबर. आता यानंतर परत 11च्या टेबलमध्ये 90 येत नाही, 11 8 जा किती येतात बाबा आपल्याकडं 88 येतात. आता 90मधून 88 गेले 2 आले, परत एक 0 घेतला. आता 11 1 जा 11, 20मधून 11 गेले 9, एक 0 घेतला, 11 8 जा आपल्याकडे किती आलं बाबा 88, बरोबर. आता या ठिकाणी जर आपण एक विचार केला तर परत 90मधून 88 गेले 20, परत पुढे 0 घ्या, म्हणजे 18 18 18 यांचं रिपिटेशन होत राहणार आहे. म्हणजे 2/11 ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस तुम्हाला आन्सर येतं 0.18 18 18. असं तुम्ही कितीही लांबपर्यंत सॉल्व्ह करत गेला तरी इथं रिपिटेशन होत राहणार आहे, तुम्हाला इथं रिमाइंडर 0 येणार नाही. तर या प्रकारच्या नंबरला आपण असंही लिहू शकतो 2/11 is equal to 0.18च्या वरती एक लाईन दिली 18 बार, म्हणजे 18चं इथं रिपिटेशन होतंय. मग अशा प्रकारच्या नंबरला आपण काय म्हणणार की बाबा हा जो नंबर आहे तो नॉन टर्मिनेटिंग आहे. ओके, मग याला आपण म्हणणार नॉन टर्मिनेटिंग म्हणणार. ओके, तर एक नॉन टर्मिनेटिंग म्हणजे तुमच्या लक्षात आलं टर्मिनेटिंगमध्ये काय येणार या ठिकाणी, टर्मिनेटिंगमध्ये जो ज्या नंबरला तुम्ही पूर्ण डिवाइड करू शकता तो टर्मिनेटिंगमध्ये, आणि ज्याला नाही पूर्ण डिवाइड करू शकत त्याला आपण नॉन टर्मिनेटिंगमध्ये नेऊ शकतो. तर अशा प्रकारे हा क्वेश्चन जो आहे तो खूप सोपा आहे. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय येतो आपण या ठिकाणी आता बघूयात. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, बरीच मुलं नवीन दिसतात आणि अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबून टाका. बघा आता पुढचा जो प्रश्न आहे या ठिकाणी, अरे बाबा ये क्या हो गया भाई. ओके, परत एकदा आपण चालू करूयात, थोडासा मिस्टेक आहे, थोडंसं गडबड झाली, ठीक आहे, काय हरकत नाही. तर या ठिकाणी बघा प्रत्येक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे यामधला 2.1 मधला, आणि आपण 2.1 मधले सगळे क्वेश्चन जास्तीत जास्त क्वेश्चन आपण घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, थोडासा लोड होत आहे आपला, तोपर्यंत थोडीशी चर्चा करूयात. 2.1 मध्ये एकूण आपल्याकडे 3 प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये पहिला या प्रकारचा आहे आता जो आपण बघतोय. दुसरा जो क्वेश्चन आहे, दुसऱ्या क्वेश्चनमध्ये आपल्याला काय करायचं आहे की जे काही नंबर दिलेले आहेत, रॅशनल नंबर दिलेले आहेत, त्याला डेसिमल फॉर्ममध्ये आणायचं आहे. आणि तिसरा क्वेश्चन सुद्धा खूप सोपा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे काही तुम्हाला नंबर दिलेले आहेत डेसिमल फॉर्ममधले नंबर आहेत त्याला पी अपॉन क्यू टर्ममध्ये आपल्याला लिहायचं आहे. ठीक आहे, तर बघा आपला पहिला दुसरा झाला, आता तिसरा क्वेश्चन आपण बघूयात. तिसरा जो क्वेश्चन आहे याच्यात बघा 29/16. आता 16ने डिवाइड केला, तर याच्यातला आपण काय करू, थर्ड नंबरचा क्वेश्चन सॉल्व्ह करायला घेतो बरं का. आता 29ला आपण काय 16ने डिवाइड करायचं आहे 29ला. ओके, आता 16चा टेबल माहिती आहे का बाबा तुम्हाला? बघा 16 1 जा 16 आपण या ठिकाणी लिहिलं, आता 29मधून 16 गेले किती राहिले, इथं आले 3, इथं आले 1, 13 आलं, इथं एक 0 घेतला. आता 16च्या टेबलमध्ये 130 येतात का बघा. 16चा जर टेबल तुम्हाला माहिती नसेल तर 16 8 जर आपल्याकडे बघा या ठिकाणी एक 0 घेतला, इथं पॉईंट घेतला. आता 16 8 जर आपण बघितलं तर 128 आपल्याकडे आले, 16 8 जा 128. आता 130मधून 128 गेले 2 घेतले, इथं एक 0 घेतला. ओके, आता 16 1 जा 16 घेतलं. आता 20मधून 16 गेले, इथं आले 4, इथं एक 0 घेतला. परत आता 16 2 जा 32 आले. आता 40 मधून आपल्याकडे 32 गेले, 8 राहिले, इथं 0 घेतला. आणि 16 5 जा आपल्याकडे किती आलं बाबा, आपल्याकडे 16 5 जा आपल्याकडे 80 आन्सर आला. तर 80 मधून 80 गेले 0, म्हणजे इथं आपल्याला तुम्हाला रिमाइंडर काय मिळाला, 0 मिळाला. म्हणजे तुमचं इथं आन्सर हे आलं 1.1825 असं काहीतरी आलं. मग या नंबरला आपण काय म्हणणार, या नंबरला आपण म्हणणार की बाबा हा जो नंबर आहे तो टर्मिनेटिंग टाईप आहे. मग इथे तुम्ही म्हणणार की बाबा हा टर्मिनेटिंग टाईपचा नंबर आहे. ठीक आहे, म्हणजे एकदम सिम्पल आहे, फक्त तुम्हाला डिवाइड करायचं आणि डिवाइड करून तुम्हाला ओळखायचं आहे, बाकी काय नाही. आता बघा इथं 125 upon sorry 17 upon 125. आता याला मी रफ करतो बरं का, जे होतंय त्याला. आता हा तुम्हाला माहिती आहे, हा जो नंबर आहे कुठला, टर्मिनेटिंग आहे. ओके, टर्मिनेटिंग हा जो नंबर आहे आपला हा टर्मिनेटिंग टाईप असणार आहे. ठीक आहे, झालं. आता आपण पुढचा क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन नंबर <clears throat> आता बघा, हा याच्यामध्ये काय आहे बाबा, या क्वेश्चनमध्ये बघा, याच्यामध्ये 17 अपॉन 125. आता 125चा टेबल माहिती आहे का आपल्याला, नाही माहिती. मग तो अगोदर तयार करा. 125, 250, 375, त्याच्यानंतर 500 आला, बरोबर. त्याच्यानंतर आपल्याकडे 625 आला, त्याच्यानंतर 750 आला, 875 आला, 900 आला. ठीक आहे, सॉरी 1000 आला. त्याच्यानंतर 1000 1 1125 1125 आला आणि 1250 आला. हा झाला तुमचा 125चा टेबल तयार. आता त्याच्यानंतर मग आपण काय करू, 125ने डिवाइड करायचं 17ला. आता 17 तर येत नाही, इथं 0 पॉईंट घ्या आणि इथं 0 घ्या. आता 125 1 जा 125. आता 170मधून 125 गेले, किती राहिले, 0मधून 5 जात नाही, 10मधून 5 गेले 5 आणि 6मधून 2 गेले इथं 4. ओके, एक 0 घेतला. 450 येतात का, नाही येतात, 375 येतात. किती बाबा, 3 जा 375 आले. ठीक आहे, आता 0मधून 5 जात नाही, 10मधून 5 गेले 5, इथं आपल्याकडे परत 14मधून हे गेले 75 आपल्याकडे या ठिकाणी आन्सर आले, बरोबर. इथं आपल्याकडे या ठिकाणी 75 आन्सर येईल. त्याच्यानंतर आता बघा, परत एकदा व्यवस्थित लक्षात घ्या बघा, हे 0मधून 5 जात नाही, 10मधून 5 गेले 5, त्याच्यानंतर हे 15मधून 14मधून आपण 7 घालवले तर 14मधून 7 गेले 7, 75, एक 0 घेतला आता परत. ओके, आता त्याच्यानंतर 750, इथं बघा 1 2 3 4 5 6, 6 जा किती झाले बाबा, 750. आता तुम्हाला या ठिकाणी काय बाबा हे आन्सर आलं, म्हणजे या ठिकाणी तुमचा तुम्ही पूर्ण डिवाइड करू शकलात, या ठिकाणी रिमाइंडर 0 आलं, त्यामुळे तुम्ही लिहू शकता की हा जो नंबर आहे हा कुठल्या प्रकारचा टर्मिनेटिंग.
टर्मिनेटिंग. तर हे सगळं ओळखणं खूप सोपं आहे, फक्त डिवाइड करायचं आणि डिवाइड केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तो टर्मिनेटिंग आहे का नॉन टर्मिनेटिंग. आता 11ने 6ला डिवाइड करा. ठीक आहे, इथं कधी कधी मोठा नंबर असेल तर आपल्याला टेबल तयार करायचा, बाजूला गप आपला टेन्शन घ्यायचं नाही. पुढे बघा 11 हा 4 5 फिफ्थ नंबरचा क्वेश्चन, 6ने आपण डिवाइड करूयात 11ला. आता 6 1 जा 6, ओके, 11मधून 6 गेले 5, इथं पॉईंट घेतला, इथं 0 घेतला, 6 6 8 जा 48, ओके. आता 50मधून 48 गेले 2, 1 घेतला 0. आता 6 3 जा किती झाले बाबा आपल्याकडे 18, 20मधून 18 गेले किती राहिले बाबा आपल्याकडे 2 आले, परत 0, 6 3 जा किती झाले बाबा 18, आता इथं आले 2 0, परत 6 3 जा आपल्याकडे 18. म्हणजे इथं काय झालं बाबा आपल्याकडे 11.6 is equal to 1.8333, हे 333 पुढे वाढत जाणार आहे. म्हणजे तुम्ही असं लिहू शकता 1.83च्या डोक्यावरती एक लाईन मारा, बार 1.83 डॅश इथं ही बार आपण म्हणू शकतो. म्हणजे आता इथं जर आपण बघितलं तर या नंबरला कुठला म्हणणार, या नंबरला आपण नॉन टर्मिनेटिंग टाईपचा नंबर म्हणणार. ठीक आहे, मग तुमच्या लक्षात आलं असेल, कारण इथं तुम्हाला डिवाइड केल्यानंतर तुम्हाला रिमाइंडर 0 नाही मिळणार आणि या ठिकाणी अशा प्रकारे रिपिटेशन होत राहणार आहे, म्हणून हा नॉन टर्मिनेटिंग टाईप आहे. तर एकदम सिम्पल आहे ही कन्सेप्ट. आता आपण पुढचा क्वेश्चन बघूयात, यापेक्षा सोपा क्वेश्चन आहे. पुढचा क्वेश्चन नंबर 2 जो आहे त्याच्याकडे आपण वळूयात. ठीक आहे, बघा क्वेश्चन नंबर 2 जर आपण बघितला, क्वेश्चन नंबर 2 मध्ये काय करायचं आहे, write the following rational number in decimal form. फक्त डेसिमल फॉर्ममध्ये लिहायचं आहे. 200 अपॉन या ठिकाणी सॉरी 127 अपॉन 200, म्हणजे 200ने 127ला डिवाइड करायचं आहे. आता या ठिकाणी बघा 200 म्हणजे 2चा टेबल, 2 1 जा 2, 2 2 जा 4, त्या प्रकारे फक्त पुढे 2 2 0 वाढवत जायचे आहे. आता 127 येतात का 200च्या टेबलमध्ये? नाही, छोटा नंबर आहे. मग इथं 0 घेतला, इथं पॉईंट घेतला आणि इथं एक 0 घेतला. ठीक आहे, आता 2 6 जा 12, 2 6 जा 12 म्हणजे 206 जा किती 1 2 0 0 लावले पुढे, बरोबर. इथं किती आला आन्सर 17 आलं, 70 आलं. परत एक 0 घेतला, 2 3 जा 6 म्हणून 203 जा 600, ओके. 700मधून 600 गेले 100 राहिले, एक 0 घेतला. 205 जा 2 5 जा 10 म्हणून 205 जा 1000, हे आलं आपल्याकडे आन्सर 0 0 0. म्हणजे तुम्ही लिहू शकता की 127 अपॉन 200 is equal to 0.635 अशा प्रकारे आपल्याला याचा आन्सर काढता येईल. हा झाला पहिला क्वेश्चन. तर एकदम सिम्पल क्वेश्चन आहे, तुमच्या लक्षात आला असेल. दुसरा जो क्वेश्चन आहे तो आपण बघू. दुसरा बघा 99ने डिवाइड करायचं आपल्याला 25ला. आता 99चा टेबल कसा तयार करायचा मित्रांनो, बघा 99चा टेबल आता पटकन इथं तयार करू. 99चा टेबल तयार करताना 9 8 7 6 5 4 3 2 1 0 लिहिलं. आता 9 नंतर येणारा नंबर कुठला बघा, ज्यावेळेस कुठलाही नंबर ज्याच्या शेवटी 9 आहे त्याचा जर टेबल तयार करायचा असेल तर ही छोटी पद्धत आहे.
मग काय करायचं, पहिले 9पासून उलटे नंबर लिहायचे आणि त्याच्यानंतर हे 9 आहेत ना, 9 नंतर येणारा नंबर 10 आहे, मग 10 10 वाढवत जायचे. 9मध्ये 10 वाढवले 19, त्याच्यात 10 वाढवले 29, 39, 49, 59, 69, 79, 89 आणि 99. झाला 99चा टेबल पटकन तयार. आता 25 येतात का 99च्या टेबलमध्ये? नाही, इथं 0 घेतला, 0 पॉईंट घेतला. ठीक आहे. आता 19च्या टेबलमध्ये 19 2 जा 198 घ्या. आता 250मधून 198 गेले, किती राहिले बाबा माझ्याकडे राहिले 52 राहिले, एक 0 घेतला. 520 येतात का नाही, 495 या ठिकाणी येतात. किती बाबा 1 2 3 4 5 जा, 5 जा किती बाबा 495. आता 520मधून 495 गेले, किती राहिले बाबा 25, एक 0 घेतला. परत 99 2 जा या ठिकाणी किती आले 198 घ्या. 198मधून 250मधून 198 गेले, किती राहिले बाबा 52, एक 0 घेतला. परत 99 5 जा या ठिकाणी किती आले बाबा 99 5 जा 495. परत 520मधून 495 गेले 25. आता हे 25 25 25चं रिपीट होत जाणार आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी लिहू शकता 19 25 upon 99 is equal to 0.25, डोक्यावरती एक असा बार द्या, म्हणजे 25 25 असं रिपिटेशन होत जाणार आहे. तर अशा प्रकारे आपण हे दोन क्वेश्चन बघितले. आता पुढचा तिसरा, चौथा, पाचवा सुद्धा आपण पटकन बघून घेऊयात. तत्पूर्वी याचा जर स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यस, तर जाऊयात पुढचा क्वेश्चन आता या ठिकाणी पण बघूयात. बघा थर्ड नंबरचा क्वेश्चन, यातला थर्ड नंबरचा. ओके, बघा थर्ड नंबरच्या क्वेश्चनमध्ये काय बाबा 23 अपॉन 7, 7ने डिवाइड करा 23ला, 7 3 जा 21, 23मधून 21 गेले 2, पॉईंट घेतला 0 घेतला. 7 2 जा 14, 20मधून 14 गेले 6 घेतले, इथं 0 घेतला, बरोबर. आता 7 7 7 8 जा 56. ओके, या ठिकाणी 60मधून 56 गेले 4, 1 घेतले 0. आता परत 7 5 जा आपल्याकडे या ठिकाणी किती येतात बाबा 35, 40मधून 35 गेले 5, 1 0 घेतले. 7 7 जा आले बाबा 49. आता 50मधून 49 गेले 1, 1 0 घेतला. 7 1 जा 7, 10मधून 7 घेतले 3, इथे एक 0 घेतला, बरोबर. आता 7 4 जा 28, 30मधून 28 गेला, इथं 2, 1 0 घेतला. आता याच्यानंतर 7 2 जा, 7 2 जा काय बाबा 14. आता या ठिकाणी आपल्याकडे बघा 7 2 जा 40, 2 आला ना, आता परत 2 8 5 7 1 4 याचं रिपिटेशन या ठिकाणी इथं होत जाणार आहे. म्हणजे इथं तुमच्याकडे काय आलं बाबा 23 अपॉन जर 7 केलं तर तुमच्याकडे आन्सर येणार आहे 3.285714, त्याच्या डोक्यावरती एक बार, कारण आता 2 आला ना, हा 2 आला बघा, 20 नंतर 2 आला, बरं 20 आल्यानंतर 7 2 जा 14, त्याच्यामुळे इथं आता हे रिपिटेशन सगळं तुमचं होत जाणार आहे. ठीक आहे, आता हा क्वेश्चन बघू फोर्थ नंबरचा.
बघा 5 अपॉन 4, 4 अपॉन 5, 5ने डिवाइड करा 4ला. बघा 5 1 जा 5, इथं 0 घ्या, इथं 0 पॉईंट घ्या आणि 5 8 जा 40, विषय संपला. काय आलं बाबा आन्सर? 4 upon 5 is equal to 0.1. एकदम फाटक्यात आन्सर आलं. अशा प्रकारे हे दोन क्वेश्चन आपण बघितलं. आता शेवटचा क्वेश्चन आहे तो आपण बघूयात. हे रब करू आणि शेवटचा क्वेश्चन आपण या ठिकाणी बघून घेऊयात. 17/8, बरं का, 5 नंबरचा 8ने डिवाइड करायचं आहे 17ला. बघा 8 2 जा 16, 17मधून 16 गेले 1, पॉईंट घेतला 0 घेतला. 8 1 जा 8, 10मधून 8 गेले 2, 0 घेतला. त्याच्यानंतर आता 8च्या टेबलमध्ये बाबा 20 येतात का नाही, तर 8 2 जा 16, बरोबर, 20मधून 16 गेले 4, 0 घेतला आणि 8 5 जा आपल्याकडे किती आले बाबा 40. ओके झालं. तुमच्याकडे आन्सर काय आलं बाबा या ठिकाणी तुम्ही 17/8 is equal to 2.125 झालं. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो, एकदम सिम्पल आहे. तर अशा प्रकारे हे सगळे प्रश्न आपण बघितलेले आहेत मित्रांनो. आता आपण काय करू, पुढचा क्वेश्चन बघू, शेवटचा क्वेश्चन, म्हणजे दोन प्रश्न झाले. आता शेवटचा क्वेश्चन आपण या ठिकाणी बघूयात. याच्यामध्ये एकूण 3 क्वेश्चन्स आहेत. आता शेवटचा लास्ट क्वेश्चन या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. बघा हा जो पुढचा जो क्वेश्चन आहे, कुठे गेला रे बाबा, हा आहे, हा यस, ये सवाल है, हा सोपा आहे. आणि याच प्रश्नामध्ये कधी कधी खूप सारी गडबड होते, मुलांना थोड्याशा अडचणी येतात, पण टेन्शन घ्यायचं नाही. पहिला जो क्वेश्चन आहे आपण या ठिकाणी बघू. बघा एकदम सोप्या पद्धतीत मी सांगण्याचा प्रयत्न करतो. <clears throat> पहिला जो प्रश्न आहे हा 0.6, याला आपल्याला काय करायचं आहे की write the following rational number in P upon Q form. या अगोदरचा जो प्रश्न होता त्याच्यामध्ये प्रश्न जे आहेत ते पी अपॉन क्यू फॉर्ममध्ये होते, त्याला आपण कशामध्ये आणलं बाबा, अशा प्रकारच्या डेसिमल पॉईंटमध्ये आणलं होतं. आता हे आपल्याला अशा प्रकारे डेसिमल पॉईंटमध्ये दिले, त्याला आपण पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये आणायचं, सोपं आहे. तर पहिले याला आपण एक्स म्हणू, x is equal to 0.6 आणि इथं डॉट आहे. याचा अर्थ काय बाबा, x is equal to 0.6666 यांचं रिपिटेशन होतंय. याला आपण नंबर 1 म्हणायचं. बघा पहिली स्टेप, पायऱ्या लक्षात घ्या, x is equal to 0.6 dot, याचा अर्थ 6चं रिपिटेशन होणार आहे, याला आपण एक्स म्हणू. ओके, आणि याला नंबर 1. त्याच्यानंतर x is equal to याचा अर्थ 0.6666666. ओके, आता याच्यानंतर काय करायचं आपल्याला, इथं 10च्या मल्टिपलमधल्या नंबरने आपल्याला मल्टिप्लाय करायचं, म्हणजे 10ने, 100ने, 1000ने, 10,000ने. पण नेमकं 10ने मल्टिप्लाय करायचं, 100ने करायचं का 1000ने करायचं? बघा आता पॉईंट नंतर एकच नंबर आहे, मग इथं 10ने मल्टिप्लाय करायचं. आता इथं पॉईंट नंतर 2 नंबर आहेत, इथं बघा 2 नंबरच्या डोक्यावरती लाईन आहे, म्हणजे इथं 100ने मल्टिप्लाय केलं असतं, इथं 100ने केलं असतं, इथं 100ने केलं असतं आणि इथं 1000ने केलं असतं, कारण 3 नंबर जे आहेत ते रिपीट होतात. ओके, आता या ठिकाणी आपण काय करू, सगळीकडं दोन्ही साईडला 10ने मल्टिप्लाय करू. 10ने मल्टिप्लाय केलं की काय होणार, 10x is equal to, याला जर 10ने मल्टिप्लाय केला तर आपला हा एक पॉईंट पुढे जाईल, 6.6666 dot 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 dot. ठीक आहे, आता 10x is equal to 6.6, आता ह्या 6चं रिपिटेशन होतं म्हणून इथं 6 डॉट आपण या ठिकाणी म्हणू आणि याला म्हणा नंबर 2. आता या ठिकाणी काय करू आपण, आता 2 मधून 1ला आपण काय करू, मायनस करू. बरं, 2 मधून 1ला मायनस करा, 2 मायनस 1 आपण या ठिकाणी लिहू, 2 मायनस 1 करू. ओके, इक्वेशन 2 मायनस इक्वेशन 1 असं वगैरे लिहिलं तरी चालेल. 2 म्हणजे 10x मधून x minus करा, 10x minus x, आणि इथं 6.6 डॉटमधून 0.6 डॉट मायनस करा. 10 मधून 1 गेला 9x आले आणि 6.6. आता इथं बघा हा 6 बार 6 बार कट झाला म्हणजे फक्त 6 राहिला. बघा 6.6 बार मायनस 0.6 बार, हे दोघं कट झाले म्हणजे फक्त राहिला 6 झाला. आता x is equal to 6 upon 9, 9 multiply त्याला divided by, therefore x is equal to किती, 6 आणि 9 3च्या टेबलमध्ये येतात, 3 2 जा 6, 3 3 जा 9. याचाच अर्थ आपल्याकडे काय येतो, याचाच अर्थ आपल्याकडे येतो 0.6 बार किंवा is equal to 2 upon 3 अशा प्रकारे. आता 3ने जर तुम्ही 2ला डिवाइड केलं तर तुम्हाला हे आन्सर मिळू शकतं, बरोबर. बघा आता वाटलं तर चेक करा, 3ने डिवाइड करा 2ला, बरोबर. 3च्या टेबलमध्ये आपल्याकडे 2 येत नाही, मग इथं 0 घेतला, इथं 0 पॉईंट घेतला. आता 3 6 जा 18, 20 मधून 18 गेले 2, परत 0, 3 6 जा 18, बरोबर. परत इथं 2 घेतले, 3 6 जा 18, बघा 0.66666 आन्सर आपल्याला मिळते. तर अशा प्रकारे हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू शकतो. याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर घेऊ शकता. यानंतर पुढचा क्वेश्चन बघू. ओके, येस. तर बघा या ठिकाणी पुढचा जो क्वेश्चन आहे, पुढचा क्वेश्चन इथंच आहे, आपण जास्त पुढे गेलो, हां इथंच समोरच आहे आपल्या. आता इथे काय करायचं बघा, या नंबरच्या क्वेश्चनमध्ये x is equal to 0.37 bar, याला नंबर 1 म्हणा. याचा अर्थ काय बाबा, x is equal to 0.37 37 37चं repetition. आता कितीने मल्टिप्लाय करायचं, आता पॉईंट नंतर 2 नंबर आहे, 2 नंबरवरती आपल्याकडे एक लाईन आहे, त्याच्यामुळे इथं काय करायचं आपल्याला 100ने मल्टिप्लाय करायचं. मग इथं 100ने मल्टिप्लाय केला 100x, इथं 100ने मल्टिप्लाय केलं 2 पॉईंट पुढे गेले म्हणजे 37.37 37 37 असं येणार. आता याचा अर्थ काय, 100x is equal to 37.37चं repetition आहे, म्हणून इथं डोक्यावरती 2 लाईन दिल्या, झालं. याला म्हणा नंबर 2. आता आपण काय करू, 2 मधून 1 मायनस करू, 100 मधून x गेला, 2 मधून 1 गेला, ठीक आहे. आता आपण या ठिकाणी 2 मायनस 1 करू, मग त्यासाठी 100x minus x is equal to 37.37 bar minus 0.37 bar, ठीक आहे. 37.37 मधून 0.37 घालवायचा, 100 मधून एक गेले 99x. आता हे 37 37 गेले म्हणजे फक्त राहिले 37. मग x is equal to 37 आपल्या जाग्यावर 99 मल्टिप्लाय पलीकडे गेले डिवायडेड बाय झाले, म्हणजे याचा अर्थ आपल्याकडे किती आला 0.37 bar is equal to 37 upon 99 झाला. तर अशा प्रकारे हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह केला. आता तिसरा क्वेश्चन बघू आपण, तोपर्यंत याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. येस, जाऊ. X is equal to 15.89, बार. याला म्हणायचं बाबा तू नंबर 1 आहे. आता x is equal to 15.89 89 89 किती वेळा आले बाबा. आता कितीने मल्टिप्लाय करायचं? 100ने. मग इथं लिहायचं 100x, इथं 100ने मल्टिप्लाय केलं, 2 पॉईंट पुढे गेले, 1589.89 89 89 डॉट डॉट डॉट, बरोबर. 100x आता बघा 1589.89च्या डोक्यावर बार, याला म्हणा नंबर 2. 2 मधून 1 मायनस करायचा, 2 मायनस 1, 100 मधून एक्स गेला, 100x minus x आणि 1589 बघा 1589.89 बार मायनस 15.89, सॉरी 15.89. ठीक आहे. आता इथे किती आले? 99x is equal to बघा 89 89 गेले, 9 मधून 5 गेले 4, 8 मधून 1 गेला 7 आणि बाकी 5 आणि 1 जसे आहे तसे 1574. X is equal to 1574 आणि हा 99 मल्टिप्लाय इथं आले डिवायडेड बाय, विषय संपला. तर अशा प्रकारे हे सगळे क्वेश्चन आपण बघितले. शेवटचा पाचवा क्वेश्चन आहे तो आपण आता बघून घेऊया. ठीक आहे, लास्ट अँड बेस्ट, कारण तिथं 3 नंबर आहे पॉईंट नंतर. बघा पाचवा प्रश्न, x is equal to 2.215 bar. बाबा तू number 1, x is equal to 2.215 215 215चं repetition या ठिकाणी होत आहे. ओके, आता कितीने मल्टिप्लाय करा? 1000ने, कारण पॉईंट नंतर 3 नंबर आहे, एकावरती 3 शून्य द्या, 1000 होते. ओके, 1000x, इथं 1000ने मल्टिप्लाय केलं 2215, 3 नंबरने पुढे गेला पॉईंट, 0.215 215, ओके, आणि 215 डॉट डॉट डॉट. आता याचा अर्थ 1000x 2215.215 बार, याला म्हणायचं नंबर 2. आता आपल्याला 2 मधून 1ला मायनस करायचं आहे, 2 मधून 1ला मायनस करा, 1000 मधून एक्सला मायनस करा, 1000x minus x is equal to 2215.215 bar minus 2.215 bar. बघा 1000 मधून एक गेला 999x is equal to 215 215 गेले, 5 मधून 2 गेले 3, 1 आपल्या जागेवर, 2 आपल्या जागेवर, 2 आपल्या जागेवर, बरोबर. मग आपल्याकडे x is equal to काय आलं? 2213. हा जो 999 मल्टिप्लाय पलीकडे गेला 999 डिवायडेड बाय, याचा अर्थ 2.215 bar is equal to 2213 divided by 999. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हा जो प्रॅक्टिस सेट आहे 2.1 आपण बघितलाय. एकदा आपण चेक करू बाबा आपली उत्तरं बरोबर आहे का, कसं गडबड नको. हां, <coughs> यस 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 यस, 2.1, okay perfect आहे, बात तो सही आहे. हां, तर या ठिकाणी बघा 3 1 4, हां तर अशा प्रकारे आपण ह्या जो प्रॅक्टिस सेट आहे तो आपण बघितलेला आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.